एकदा जोरदार टाळ्या संजू भाऊंच्या गाण्यासाठी आपण वाजवूयात आणि आपल्याला विनंती करतो, आपण मागे जावं. यानंतर वर पिता या नात्यानं आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आदरणीय.
आजच्या या विवाह सोहळ्याला पृथ्वीराज आणि वसुंधरांच्या विवाह सोहळ्याच्या विवाह सोहळ्याला उपस्थित आपल्या राज्याचे मंत्री दादाजी भुसे, सन्माननीय सर्व खासदार, सर्व आमदार, आपण सर्व मान्यवर, दिवसभरापासून मला अगदी राज्यातले सर्व मंत्रिमंडळातले मंत्री, सर्व आमदार, खासदार, या राष्ट्राचे राज्याचे राज्यपाल, सचिवापासून तर जिल्हाधिकारीपर्यंत सगळे अधिकारी, माजी अधिकारी, माजी पदाधिकारी यांनी सर्वांनीच आज लग्नाच्या शुभेच्छा या ठिकाणी दिल्या. ही जशी लोकप्रतिनिधी मान्यवर आहात तसे आपण देखील मान्यवर आहात. मी सगळ्यांचा सन्मान करू शकलो नाही म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो, पण मनापासून मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. दोन मुलांचे लग्न दहा लोकांमध्ये केले आणि मनामध्ये इच्छा होती की तिसऱ्या लेकराचं लग्न हे चांगलं झालं पाहिजे आणि तेवढ्याच करता हा मी आताच या ठिकाणी केला. विनाकारणचा वायफळ खर्चही आवडत नाही, पण शेवटी सगळं परिवार बसला आणि म्हटलं दोन मुलांचे लग्न तर आपण केलेच नाही, किमान पृथ्वीराजचं तरी केलं पाहिजे. आणि म्हणून मी हा विवाह सोहळा या ठिकाणी केला. आपल्या सर्वांना आणि आपण सर्वजण या विवाह सोहळ्याला आले. माझ्या घरच्या दोन घास जेवणाकरता सुद्धा आपण त्या ठिकाणी आले. मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. बरेचसे आमदार रस्त्यामध्ये काही भेटून गेले, मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब हे सकाळीच आले, तासभर आले आणि मला अभिमान आहे की राज्यातल्या शहात्तर वर्षाच्या इतिहासामध्ये पहिले मुख्यमंत्री असतील की त्यांनी नवरदेव नवरीसोबत मिळवून घेतलं आणि त्यांचे देखील मी आभार या ठिकाणी मानेन. आमदार बांगर साहेब, आमदार प्रताप सरनाईक साहेब, दीपकजी केसरकर मंत्री महोदय, सर्वच जण या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि या सोहळ्यानंतर सगळ्यांनी जेवण करून घ्यायचंय. बाहेर पडताना गेट छोट आहे, गर्दी प्रचंड आहे. मी मंडपवाल्यांना विनंती करतो की त्यांनी बाकीचे पडदे काढून घेऊन सगळ्यांना सुरक्षित बाहेर जाऊ द्यायचंय. खास करून महिलांनी आपले दागिने, आपले मोबाईल आणि आपली पर्स ही जपायची. गरज पडली तर थोडा वेळ आपण थांबून जा, सगळ्यांना जाऊ द्या आणि मग त्या ठिकाणी आपण जावं. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एक निर्णय घेतलेला आहे की बुलढाणा शहरामध्ये गेल्या तीस वर्षापासून अनेक महिला भाड्याच्या घरात राहतात, ज्यांना स्वतःचं घर नाही. त्या माझ्याकडे येतात, भाऊ घर द्या, घर द्या, पण मी देऊ शकत नव्हतो. अनेक विधवा महिला आहेत, अनेक परित्यक्ता महिला आहेत. कोविडच्या काळामध्ये जे लेकरं आई वडील गेल्यामुळे बेवारस झाले ते लेकरं आहेत. शहरातल्या शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून राहणारे लोक आहेत. या सगळ्यांसाठी मी या हनुमतखेड रोडची दहा एकर जमीन लेआउट टाकून दीड हजार घरे बांधण्याकरता आज नगरपालिकेला मी दान करत आहे. मुख्याधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, त्यांनी यावं आणि दानपत्र घेऊन जावं. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आणि काही बँकांची मदत घेऊन आपण एक हजार स्क्वेअर फुटाचा प्लॉट बांधून दीड हजार लोकांना घर बांधून देताना त्या ठिकाणी रस्ते, नाल्या, पाईपलाईन, इलेक्ट्रिक लाईन, सगळ्यांची प्रार्थना स्थळे, सीबीएसई पॅटर्नची शाळा, सगळ्या सुविधा उभारून आपण त्या ठिकाणी द्याव्या. पंधराशेचे जे लाभार्थी निवडायचे त्याच्यामध्ये माझ्या गोरगरीब तीनशे कार्यकर्ते प्रायोरिटीला त्या ठिकाणी राहतील आणि नगरपालिकेला एकही लाभार्थी निवडायचा अधिकार याच्यात नाही. उद्या कोणती बॉडी येईल, कोणी नगरसेवक येईल, अध्यक्ष येईल, तो तुमचा काही हिसकून घेईल, हे मला मान्य नाही. मी सगळे लाभार्थी मी निवडणार, म्हणून मी यांना दानपत्र आपल्या साक्षीने दान करतो. आणि या विवाहाला आपण उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक हा आमचा गायकवाड परिवार आभार व्यक्त करतो, मापारी परिवार आभार व्यक्त करतो आणि मंगलाष्टक म्हणणारे ब्राह्मणांना विनंती करतो की आपण मंगलाष्टकाला सुरुवात करावी.